गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय दुसरा. दत्तप्रभूंचा मच्छिंद्रास उपदेश. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रय मंदराचलाची शोभा व बद्रिका वनाचे सौंदर्य पाहत सतत 3 दिवस हिंडत होते. एके ठिकाणी त्यांना भगवान श्रीकृष्णाच्या नामाचा मंद ध्वनी ऐकू आला. त्यामुळे ते दोघे आश्चर्यचकित झाले आणि आवाजाच्या रोखाने पुढे निघाले. काही अंतरावर त्यांना मस्तकी जटाभार असलेला आणि देह अस्थिपंजर झालेला 17-18 वर्षाचा एक बालतपस्वी दिसला. तेव्हा शंकरांच्या सूचनेवरून दत्तात्रेय एकटेच पुढे गेले आणि त्या मुलापुढे उभे राहून म्हणाले, हे तपी, तू एवढी घोर तपश्चर्या कशासाठी करीत आहेस? ते मधुर शब्द ऐकून ध्यानमग्न मच्छिंद्राने मोठ्या कष्टाने डोळे उघडले आणि आपल्यासमोर कोणी महान योगी उभे असलेले पाहून त्यांना अभिवादन करून म्हणाला, महाराज, इथे 12 वर्षात मला एकही मनुष्य दिसला नाही आणि आज अचानक दर्शन देऊन आपण माझी इच्छा विचारित आहात. त्याअर्थी आपण मजवर अनुग्रह करण्यासाठीच येथे आला आहात असे मला वाटते. तरी कृपा करून आपला परिचय द्या. तेव्हा निजस्वरूप प्रकट करून ते म्हणाले, बाळ, मी अत्रिनंदन दत्तात्रेय आहे आणि तुझ्यावर कृपा करण्यासाठीच येथे आलो आहे. तेव्हा तुझी जी इच्छा असेल ती मला सांग. ते ऐकून मच्छिंद्राचे डोळे भरून आले. दत्तप्रभूंना कृतज्ञतेने वंदन करून तो म्हणाला, भगवन, आपण सर्वसाक्षी व सर्वज्ञ आहात, पण तरीही माझी 12 वर्ष उपेक्षा केलीत. माझ्याकडून असा कोणता अपराध घडला? त्यावेळी त्याची अवस्था पाहून दत्तात्रेयांनी मोठ्या प्रेमाने त्याचे मस्तक थोपटले आणि मी असताना काळजी कसली करतोस, आता तुझे जीवनच उजळून टाकतो असे म्हणून आपला वरदहस्त मच्छिंद्राच्या मस्तकावर ठेवून त्यास दिव्य मंत्राचा उपदेश केला. परब्रह्मस्वरूप भगवान दत्तात्रेयांच्या उपदेशाने त्याच्या मनातील द्वैताचे समूळ निरसन झाले, भेदबुद्धी नाहीशी झाली आणि समस्त चराचरात एकमेव अद्वितीय अविनाशी ब्रह्मतत्वच व्याप्त असल्याची प्रचिती आली.
त्यावेळी त्याची परीक्षा घेण्यासाठी दत्तप्रभूंनी त्याला विचारले, तुला माझे दर्शन झालेच आहे, आता भगवान विष्णूंचे वास्तव्य कोठे आहे ते सांगशील काय? मच्छिंद्र म्हणाला, गुरुदेव, सत्वगुणसंपन्न भगवान विष्णू परात्पर परमात्मा असून या संपूर्ण विश्वात आत बाहेर सर्वत्र त्यांचेच वास्तव्य आहे. ते ऐकून दत्तप्रभूंना मोठे समाधान वाटले. त्यांनी मच्छिंद्राला भगवान शंकरांकडे नेले. मच्छिंद्राने त्यांनाही भक्तिभावाने वंदन केले. त्याला पाहताच तो कवी नारायण आहे हे ओळखून त्यांनी त्याला प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले आणि दत्तप्रभूंना म्हणाले, विद्येच्या दृष्टीने हा अजून अपरिपक्व आहे. त्याला वेदांचे ज्ञान दे, सिद्धींची माहिती दे, मंत्रांचे बीजपाठ सांग. आता नाथ संप्रदायाची सुरुवात होऊ दे. शंकरांच्या म्हणण्याला मान्यता देऊन दत्तप्रभूंनी पुढील 6 महिन्यांत मच्छिंद्राला सर्व कला, विद्या, मंत्र, तंत्र आणि अस्त्रादिकांचे अमोघ ज्ञान दिले. त्यांना देवतांची तसेच ग्रहांची वरदाने आणि त्यांच्या शक्ती मिळवून दिल्या. अशा प्रकारे त्याला सामर्थ्यवंत केल्यानंतर दत्तप्रभूंनी त्याला संप्रदायाच्या परंपरेनुसार योगाची दीक्षा व नाथ ही संज्ञा दिली. शैली शृंगी आदी अधिकारदर्शक अलंकार त्याच्या गळ्यात घातले. त्याचे कान फाडून त्यात नाथपंथी भूषणे घातली आणि संप्रदाय चालविण्यासाठी व तो वाढविण्यासाठी आवश्यक ते सर्व अधिकार दिले. कार्य संपन्न झाल्यावर दत्तप्रभू स्वस्थानी निघून गेले आणि आदिनाथांची भगवान शंकरांची आज्ञा घेऊन मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत दक्षिणेकडे निघाला. शाबरी विद्येची निर्मिती. पदभ्रमण करीत मच्छिंद्रनाथ सप्तशृंगी येथे आला. तेथे जगदंबेचे जागृत देवस्थान आहे. नाथाने तिचे दर्शन घेतले आणि तिचे प्रेमाने स्तवन केले. त्यावेळी त्याच्या मनात संकटग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडतील असे दिव्य मंत्र काव्यरूपाने रचून ठेवावेत असा विचार आला. तेव्हा हे पवित्र महत्कार्य जगदंबेच्या कृपाशीर्वादाशिवाय पूर्ण होणार नाही हे ओळखून त्याने तिथेच 7 दिवस अनुष्ठान केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवतीने नाथाला दर्शन दिले व म्हणाली, वत्सा, तुझ्या मनात काय इच्छा आहे? तिला पाहून मच्छिंद्राने वंदन केले व म्हणाला, माते, तुझ्या कृपेने जगत कल्याणासाठी शाबरी विद्येचे कवित्व करावे असे मनात आहे. त्या कार्यात सफलता मिळावी म्हणून तू मला मदत कर. तेव्हा देवीने त्याला समोरील मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्याच्याकडून बीजमंत्रांनी विधियुक्त हवन करविले.
त्याच्या प्रभावाने तेथे दिव्य स्वर्णकांतीचा नाग अश्वत्थ नामक विशाल वृक्ष प्रकट झाला. सर्व सिद्धींचे भांडार असलेल्या त्या वृक्षाच्या प्रत्येक शाखेवर नानाविध दैवते आणि उपदैवतांचा निवास होता. देवीने नाथाला त्या सर्वांचा परिचय करून दिला. ती सर्व दैवते नाथाकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. त्यामुळे तो संभ्रमात पडलेला पाहून देवी म्हणाली, या सर्व देवता तुला वश होऊन विद्यामंत्र देतील, पण त्यासाठी मी सांगते तसे कर. येथून ब्रह्मगिरीला जा. तेथे अंजन पर्वत आहे. तेथून काचित नावाची नदी दक्षिणेकडे वाहते. त्या नदीच्या काठावर स्वच्छ पाण्याची हत्तीच्या पावला एवढी 100 कुंडे एका रांगेत आहेत. तेथे महाकालीचे स्थान आहे. त्या ठिकाणी गेल्यावर तू त्या देवीचे दर्शन घे. तिला वंदन करून कुंडांच्या दिशेने जाताना तुला मार्गातच सुकलेली पांढरी वेल दिसेल. पुढे जाताना तू याच वेलीचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत अखेरपर्यंत जा. परतीच्या मार्गावर प्रत्येक कुंडातील वल्लीखंडाचे बारकाईने निरीक्षण करीत ये. यावेळी ज्या कुंडातील वेल सजीव झालेली दिसेल त्या कुंडातील पाण्याने स्नान कर. त्यातील थोडे पाणी पी. ते प्यायल्याने तुला मूर्छा येईल, पण त्यामुळे घाबरून जाऊ नकोस. मूर्छा जाईपर्यंत सूर्याच्या 12 नामांचा जप करीत राहा. त्यामुळे सूर्यनारायण तुला दर्शन देईल. सूर्याला नमस्कार करून तू त्याच कुंडातील पाणी काचेच्या कुपीत भरून येथे परतून ये. मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नामांचा उच्चार करून आणलेल्या पाण्याने या नाग अश्वत्थावर सिंचन कर. त्यायोगे एक देवता प्रसन्न होऊन तुला ज्ञान देईल. अशा प्रकारे या वृक्षावरील सर्व देवता प्रसन्न करून घेण्यासाठी तुला वारंवार खेपा घालाव्या लागणार आहेत. त्यात अपरंपार कष्ट असले तरी धैर्य सोडू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर मच्छिंद्राला अनेक आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी गेली. पुढील काळात मच्छिंद्राने देवीच्या मार्गदर्शनानुसार अथक परिश्रम करून प्रत्येक वेळी एक याप्रमाणे नाग अश्वत्थावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. प्रत्येकाने त्याला आपापली विद्या दिली. अशा प्रकारे नाथाने 6 महिन्यात shabar vidya नावाच्या एका स्वतंत्र काव्यरूप ग्रंथाची निर्मिती केली. मार्तंड पर्वतावरील आपले कार्य साध्य झाल्यावर सर्व अंगांनी सामर्थ्य प्राप्त झालेला मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत वंगदेशाकडे अर्थात बंगालकडे निघाला. ब्राह्मण स्त्रीस भस्मदान.
बंगाल देशातील चंद्रगिरी नावाच्या गावात सर्वोपदयाळ म्हणून एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो सत्शील, सदाचारी व यज्ञकर्मात निपुण होता. त्याची पत्नी सरस्वती ही सुशील, सुंदर व सरळ स्वभावाची पतिव्रता स्त्री होती. एरवी सर्व प्रकारचे सौख्य असले तरी पोटी पुत्र संतान नसल्यामुळे ते दाम्पत्य अतिशय दुःखी असे. मुलबाळ होण्यासाठी त्यांनी केलेले सर्व उपाय फोल ठरले होते. योगायोगाने एके दिवशी दयाळाच्या अंगणात मच्छिंद्रनाथ प्रवेशला आणि अलख निरंजन असा घोष करून त्याने भिक्षा मागितली. द्वारी कोणी याचक आलेला पाहून सरस्वती बाहेर आली. नाथाला पाहून ही कोणीतरी दिव्य विभूती आहे असा विचार करून तिने त्याला बसायला आसन दिले. त्याला भिक्षा घालून नमस्कार केला. तेव्हा तिच्या डोळ्यात तरळणारे अश्रू पाहून नाथाने तिला रडण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, महाराज, मला संतती नाही आणि वांझपणाची यातना मला अहोरात्र जाळत आहे. मरता येत नाही म्हणून जगत आहे, इतकेच. माझ्या जीवनात काही राम राहिला नाही. आता आपणच कृपाळू होऊन हा शोक विझवून टाका. ते ऐकून नाथाचे हृदय कळवळले. त्याने झोळीत हात घालून चिमूटभर विभूती काढली. ती सूर्यमंत्राने भारली आणि पुडीत बांधून ती सरस्वतीला देऊन म्हणाला, माई, या विभूतीमध्ये दिव्य सूर्यशक्तीचा वास आहे. ती रात्री झोपण्यापूर्वी श्रद्धेने भक्षण कर. तिच्या प्रभावाने तुझा पुत्र म्हणून हरिनारायण जन्मास येईल. त्याची कीर्ती सर्व ब्रह्मांडात पसरेल. त्याच्या वयाच्या 12व्या वर्षी मी स्वतः येऊन त्याला अनुग्रह देईन. त्याच्या जन्माने तू भाग्यवती म्हणून मिरवशील. तेव्हा हेळसांड न करता हे भस्म भक्षण कर. अशा प्रकारे तिच्या मनाचे समाधान करून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघून गेला. ही घटना घडली तेव्हा सर्वोपदयाळ घरी नव्हता, म्हणून ती अपूर्वाई तिने शेजारच्या बायकांना सांगितली. त्या आपले कौतुक करतील, आपल्या आनंदात सहभागी होतील असे तिला वाटत होते. पण झाले भलतेच. त्यांनी तिला कानफाट्या साधूंची भोंदूगिरी आणि हे साधू चेटूक जादूटोणा करून भोळ्या भाबड्या स्त्रियांना आपल्या नादी लावून त्यांचा कसा उपभोग घेतात त्याचे अतिरंजित वर्णनच केले. तसेच तिला सावध राहण्याचा इशारा दिला. त्यामुळे सरस्वती घाबरली. मच्छिंद्रनाथाबद्दल तिच्या मनात संशय निर्माण झाला. तिने त्वरेने घर गाठले. पदराची गाठ सोडून विभूतीची पुडी हातात घेतली आणि गोठ्याच्या पिछाडीस जेथे केर कचरा, शेण, गाईच्या शेणाची राखाडी टाकण्याची जागा होती त्या उकिरड्यात टाकून दिली. पुडी टाकून दिल्यावर तिला हायसे वाटले. एक दीर्घ निश्वास टाकून ती घरी परतली आणि काही दिवसांनी सर्व विसरून गेली. अध्याय दुसरा समाप्त.